কি আপনারা আপনারা করে বলো ভাই আপনারা ফিল করুন গিয়ে তো আমি না আপনারা আপনারা করে বলো ভাই আপনারা ফিল করুন গিয়ে তো আমি না আপনারা আপনারা করে বলো ভাই আপনারা ফিল করুন গিয়ে তো আমি না

त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि म्हणून त्याला आता फरार होता पण अरेस्ट करून आणलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे अतिशय वाईट पद्धतीनं हे शोषण त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई ही पोलिसांच्या वतीनं निश्चितपणे केली जाईल आणि जे जे काही कठीणात कठीण शिक्षा आहे ती शिक्षा ही त्याला देण्यात येऊन आता पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत असं लक्षात येत आहे की स्थानिक काही नेत्यांनी त्याला पळून जाण्यात मदत केलेली आहे तथापि अशा प्रकारच्या घटनांमध्ये काही पक्ष वगैरे मी बघत नाही त्याच्यामध्ये आरोपी आरोपी असतो त्यामुळे अशा आरोपीवर कट्टर कारवाई कडक कारवाई केली जाईल आणि त्याला मदत करणाऱ्यांवरही कारवाई केली आणखी काही व्यक्ती होऊ शकतो एकच व्यक्ती म्हणजे आणखी काही व्यक्ती नाही याची तपासणी चाललेली आहे याच्यामध्ये अधिकचे व्यक्ती आहेत का हे बघितलं जात आहे आणि त्या संदर्भात सगळी माहिती ही आपल्याला लवकरच देण्यात येईल पुण्यामध्ये स्कूल व्हॅन मध्ये एका ड्रायव्हरने मुलींना एप्रोप्रिएटली त्या ठिकाणी टच केलेला आहे चुकीच्या ठिकाणी टच केलेला आहे एका मुलीच्या पालकांनी ज्यावेळेस अशा प्रकारचा एफ आय आर दिला त्यानंतर लगेच इतर मुलींची चौकशी झाल्यावर अजून एक मुलीला त्यांनी अशाच प्रकारे टच केला आहे इनएप्रोप्रिएट ठिकाणी आणि इनएप्रोप्रिएट पद्धतीनं हे लक्षात आलं आणि म्हणून त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे पॉस्को अंतर्गत अशा प्रकारचा जो ऑफेन्स असतो त्याला रेपच्या शोधनेमध्ये त्या ठिकाणी पकडलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचे ऑफेन्सेस हे त्याच्यावर लावलेले आहेत कडक कारवाई करण्यात येते आहे संस्था चालकांना देखील बोलवलेलं आहे त्यांचा काही त्याच्यामध्ये दोष आहे का हे देखील तपासण्यात येईल आणि सगळ्या संस्थांना देखील हे सांगण्यात येत आहे की तुमच्या तुमच्या संस्थांचे जे काही त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचे वेगवेगळे मोड्स आहेत त्याच्यामध्ये सेन्सिटायझेशन करणं आणि त्याचे ड्रायव्हर्स किंवा इतर कोणी त्याच्यामध्ये जो स्टाफ असेल तो योग्य आहे की नाही हा बघितला गेला पाहिजे अशा प्रकारे सांगण्यात आलं काहींना तो ताण वाटत असेल आम्हाला तो ताण वाटत नाही आम्हाला लाडक्या बहिणींना करत मदत आहे ते कर्नाटक सरकारचे मंत्री उन्होंने कहा है कि सावरकर गोमाश खाते थे वो गाय को केवल पशु मानते थे देखिए ये लोग जो है इनको सावरकर के बारे में कुछ पता नहीं है ये बार-बार सावरकर जी का अपमान ही करते हैं, और सावरकर जी ने गाय के ऊपर अपने विचार बहुत अच्छे तरीके से रखे हैं। उन्होंने ये कहा है कि किसान के जन्म से लेकर मरने तक गाय ये उसको मदद करती है इसलिए हम लोगों ने गाय को एक ईश्वर का दर्जा दिया है मुझे ऐसा लगता है कि इस प्रकार से सावरकर जी के ऊपर गलत बयानी करना ये राहुल गांधी ने जो शुरू किया है उसी को आगे ले जाने का प्रयास